अकोले तालुक्यात आदिवासी दिनाची जय्यत तयारी सध्या सुरू असून अकोले तालुक्यात दरवर्षीपेक्षा यावर्षी मोठी गर्दी आदिवासी दिनाला दिसून येणार आहे. अकोले शहरात दरवर्षी होणारा आदिवासी दिन आता संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेचा व आकर्षणाचा विषय ठरत आहे. यावर्षी रक्षाबंधन व जागतिक आदिवासी दिन एकाच दिवशी येत असून सणामुळे महिला वर्ग, प्रवासी प्रवास करण्यासाठी बाहेर पडणार असून त्यातच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पहिल्यांदाच अकोले शहरात होणाऱ्या आदिवासी दिनाला उपस्थित राहणार आहेत. पहिल्यांदाच महाराष्ट्र राज्याच्या सत्तेत असलेले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे अकोले शहरात आदिवासी दिनाला हजेरी लावणारे पहिले नेते असणार आहेत. आदिवासी दिनाचं औचित्य साधत त्यांची सभा अकोले बाजारतळ येथे होणार आहे. यामुळे आदिवासी समाजाच्यासाठी व अकोले तालुक्याच्या विकासासाठी विकास कामांची घोषणा करण्याची शक्यता आहे. अकोले तालुक्यात आदिवासी दिन हा प्रत्येक राजकीय पक्ष व संघटना यांनी आपले स्वतंत्र अस्तित्व जपण्यासाठी, ताकद दाखवण्यासाठी वेगवेगळं नियोजन केलं असलं तरी आदिवासी दिन हा मुख्य चर्चेचा विषय असतो. अकोले शहरात दिवसभर होणाऱ्या आदिवासी सांस्कृतिक कांबड नृत्य, कला, लोककला, परंपरा यामुळे मोठा गजबजाट असतो. यामुळे अकोले शहरात होणारा आदिवासी दिन मोठ्या दिमाखानं अकोले तालुक्यात आदिवासी समाज रस्त्यावर उतरत साजरा करणार आहे. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवेंसह उपसंपादक.